Megha Engineering कंपनीला 10 एकर जागेची गरज आहे काय? ही वीज निर्माण करणाऱ्यानंतर त्या आमच्या गावची 10 एकर जागा तुम्हाला दिल्यानंतर त्याच्या मोबदल्यात गावाला काय फायदा होणार आहे? राठी साहेब आणि चौगुले साहेब म्हणाले. आम्ही त्यांना म्हटलं, ज्या Megha Engineering कंपनीला आम्ही पत्र दिलंय, ज्यांच्याबद्दल तक्रार ते का आले नाही तिथं? पण दिवसा 10 तास वीज देणार याची खात्री काय आहे काय? व्यवहार केला आहे, मग काहीतरी लाखांना उलाढाल झाल्या, अशी चर्चा सोशल मीडियावरती कर्णोपकरणी गावभर सगळी ती चर्चा झाली. 26 जानेवारीला आम्ही गावसभेत ठराव केला की बाबा तुम्ही ह्याच्यासाठी विशेष गावसभा बोलवा. सविस्तर सांगतो. जे मुख्यमंत्री सौर कृषी योजना जी काय चालू आहे त्याचं अब्दुललाट गावात तुम्ही नाव घेतलं, त्याच्यामध्ये 10 एकर जागा त्यांना ॲक्विजिशन केला, 10 एकर जागेवर तुमचं महावितरणचं नाव लागलं. 4 महिन्यामध्ये आमच्या अब्दुललाट आणि आजूबाजूच्या गावामध्ये अशी चर्चा सुरू झाली की Megha Engineering कंपनीला 10 एकर जागेची गरज आहे काय? हे नेमकं किती वीज निर्माण करणार आहे? ही वीज निर्माण करणाऱ्यानंतर त्या आमच्या गावची 10 एकर जागा तुम्हाला दिल्यानंतर त्याच्या मोबदल्यात गावाला काय फायदा होणार आहे? ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा व्हायला पाहिजे होता. 26 जानेवारीच्या त्याच्यामध्येच आणखीन एक मुद्दा असा आहे की साधारण गावातले 2 अधिकारी आले, राठी साहेब आणि चौगुले साहेब म्हणाले. आम्ही त्यांना म्हटलं, ज्या Megha Engineering कंपनीला आम्ही पत्र दिलंय, ज्यांच्याबद्दल तक्रार ते का आले नाही तिथं? असं होऊन त्या दिवशी त्या गावसभेत त्याच्या उलटा ठराव झाला, कामकाज बंद ठेवायचा ठराव केलं. त्या सगळं तुमचं जागेचं आता सुद्धा Megha Engineering कंपनीला 25 वर्षाचे करार आहे तुमचा. तुमच्या महावितरणनं सांगितलं की 25 वर्षे तुम्ही वीज तयार करून द्यायचं, तसेच चालल्या, पण दिवसा 10 तास वीज देणार याची खात्री काय आहे काय? आणि त्याला जोडून म्हणजे याला जोडून दुसरं आपल्या महावितरणबद्दलची आमची तक्रार आहे, आम्ही त्या निवेदनात पण त्याचा उल्लेख केलेला आहे. साहेब, 2 वर्षापूर्वीपर्यंत समजा 3 फेज लाईटची तुम्ही दिवसा 8 तास देताय, रात्री 8 तास देताय, जे काही एकूण 8 तासात देताय, काही तांत्रिक अडचणीमुळे जर वीज पुरवठा बंद झाला, तुमचं लोड शेडिंग आलं, तुमचा आणखीन काही टेक्निकल इश्यू झाला, कुठे काय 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 तांत्रिक तो प्रश्न तयार झाला, तर तेवढी तास पुढे वीज वाढवून मिळत होती 3 फेजची, ती आता 2 वर्षात असं काय नवीन घडलंय की ते तुम्ही बंद केलाय आणि तुमच्या कोणी सरळ उत्तर देत नाहीत, सगळे उद्धट. म्हणजे तुमचे खालच्या इंजिनियर पासून गावातला इंजिनियर असो, इचलकरंजीचा असो, कुणीही सरळ बोलत नाहीत, सरळ उत्तर देत नाहीत, सरळ वायरमन वस्तीला नसते तिथं, रात्री आग लागली तर विझवायला कोण नसते तिथं सप्लाय बंद करायला. ह्या सगळ्या गोष्टी दुसऱ्या आहेत, त्या आपण नंतरच्या टप्प्यात बोलू. पहिला आपण सौर कृषी योजनेबद्दलची आम्हाला माहिती द्या, काय नेमकं तुमचं प्रकरण आहे ते एकदा समजू द्या, त्याप्रमाणे मग आम्ही आमचं शंका नाही.
नाही, आणि ह्याला लागून अनेक.
अब्दुललाट तालुका शिरोळ येथील सौर ऊर्जा प्रकल्पाबद्दल गावात वेगवेगळी चर्चा सुरू होती. हा प्रकल्प सध्या बंद अवस्थेत आहे.
या प्रकल्पाचं कामकाज तात्काळ सुरू करावं. याच्याबद्दलच्या गावामध्ये ज्या काही शंका आहेत, ज्या मेगा इंजिनिअरिंग कंपनीबद्दलच्या तक्रारी आहेत, त्या तक्रारींचं, त्यांच्या आर्थिक व्यवहाराचं आणि एकूणच प्रकल्पाच्या फायदा तोट्याची गावात येऊन मेगा इंजिनिअरिंग कंपनी आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांनी खुलासा करावा, अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी अब्दुलाट आणि शिरोळ, शरदवाड, शिवनाकवाडी, लाटवाडी या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं महावितरणचे महाअधीक्षक अभियंता यांना केलेले आहे आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे की आम्ही गावात येऊन ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा करू आणि मग ही लवकरात लवकर सौर ऊर्जा योजना सुरू करण्याबद्दलची मागणी आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.